नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलू मेथीची रेसिपी पाहणार आहोत. हिरव्या भाज्या म्हटलं की मुलं खायला थोडासा कंटाळाच करतात आणि बटाटे म्हटलं की आवडीने खातात. मुलांनी आवडीने भाज्याही खाल्ल्या पाहिजेत. तर अशाच पद्धतीने आज आपण आलू मेथीची मस्तपैकी भाजी बनवणार आहोत. तर चला जरा ही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक जोडी मेथीची भाजी नीट करून धुवून चाळणीत ठेवलेली आहे. पाणी नितळून कोरडी होण्यासाठी 2 मीडियम साईजचे बटाटे त्याच्यावरची साल काढून असे थोडेसे मोठेसे काप करून घेतले. असे जर ठेवले तर काळे पडतील म्हणून पाण्यात ठेवलेले आहेत. आता आपण भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम होण्यास ठेवले. पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे. एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतलाय. इथे आपल्याला कांदा जास्त वेळ शिजवत बसायचा नाही, कारण आपण ह्यासोबतच बटाटाही शिजवून घेणार आहोत. त्यामुळे कांदा जास्त गोल्डन ब्राऊन वगैरे करायचा नाही, हलकासा परतून घ्यायचा. आणि कांदा हलकासा परतून झाला की त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरचीची जाडसर पेस्ट टाकायची. लहान मुलं जर खाणार असतील तर मिरची स्किप करा आणि लसूण ठेचून किंवा बारीक बारीक कापून टाकायचंय. लसूण मिरचीचा जो ठेचा मी घेतलेला आहे ती मिरची कमी तिखटाची आहे. आता हेही कांद्याबरोबर हलकसं परतून घ्यायचंय. आता ह्यामध्ये आपण बटाटा टाकून घ्यायचा आहे. वरून अर्धा चमचा मीठ. मेथीच्या भाजीमध्ये मीठ कमीच लागतं, त्यामुळे आपल्याला चवीनुसार टाकायचंय आणि 1 मिनिटभर परतून घ्यायचंय, तेही लो मीडियम गॅसवरती. 1 मिनिटभर परतून घेतल्यानंतर अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, वरून थोडीशी कोथिंबीर टाकून छान मिक्स करून घ्यायचे. आता काही काही जण बटाटा शिजवून घेतात आणि मग भाजी करतात, पण बटाटा शिजवून घ्यायची काहीच गरज लागत नाही. असा बटाटा मसाल्यामध्ये लो गॅसवरती फक्त 2 ते 3 मिनिटं जर झाकण ठेवून शिजवून घेतलात तर पटकन असाही बटाटा शिजला जातो. आणि शिवाय मसाल्यामध्ये न पाणी टाकता असा बटाटा शिजवल्याने तर आणखीनच चवदार लागतो. बटाटा शिजतोय तोपर्यंत आपण मेथी बारीक कापून घेऊया. पहा, मेथी धुवून पाणी नितळून असं चाळणीत ठेवल्याने बघू शकता एकदम कोरडी मेथी झालेली आहे. आता ह्या मेथीला आपण एकदम बारीक बारीक कापून घ्यायचंय, त्यामुळे शिजायलाही वेळ लागत नाही. अगदी 2 ते 3 मिनिटात भाजी शिजून निघते. एक वेळेस नक्की करून पहा, अगदी 10 मिनिटात बनवून तयार होते आणि चवीलाही अप्रतिम लागते. जास्तीचे मसालेही लागत नाही आणि मुलंही आवडीने खातात. तर इथे माझी सगळी मेथी कापून झालेली आहे. 2 मिनिटं झालेले आहेत. इकडे आपली बटाटेही शिजले की नाही तेही बघूयात. तर पहा, बटाटा मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता बटाटा मस्त शिजलेला आहे.
दुसराही बटाटा दाखवते. तर सगळे बटाटे मस्त शिजलेले आहेत. जर 2 ते 3 मिनिटात असा बटाटा जर शिजत असेल तर वेगळा बटाटा शिजून किंवा उकडून घ्यायची काहीच गरज नाही. इथे गॅस मात्र लोच आहे. आता ह्यामध्ये आपण मेथी टाकून भाजी मिक्स करून घेऊयात. भाजी टाकल्यावर मात्र गॅस मी मीडियम केलेला आहे. कसं आहे, थोडासा मोठा गॅस असला की भाजी लगेच वाफेने बारीक होते. तर पहा इथे लगेच भाजी आपली बारीक झालेली आहे. छान बटाट्यामध्ये मिक्सही करून झालेली आहे. आता ह्यावर झाकण ठेवून आणखीन एक 2 ते 3 मिनिटं लो गॅसवरती ठेवायचं आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. झाकण काढून बघूयात. तर बघू शकता काय मस्त आपली भाजी दिसत आहे आणि छान शिजलेलीही आहे. ही आलू मेथीची भाजी बनवताना मात्र जास्तीचे मसाले कुठलेही लागत नाही किंवा कुठलं वाटण घाटणही लागत नाही. एकदम कमी साहित्यात कमी मसाल्यात जास्तीचा वेळ वाया न घालवता अगदी 10 मिनिटात बनवून तयार होते आणि अप्रतिम चवीची ही भाजी तयार होते. नेहमी नेहमी त्याच त्याच पद्धतीने भाजी आपण बनवतो म्हणून मुलंही खायला कंटाळा करतात. पण कधी कधी अशा पद्धतीने ही जर भाज्या बनवल्या तर मुलंही आणखीन आवडीने भाज्या खातील. तर एक वेळेस माझ्या पद्धतीने नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.